6 आठवड्यापूर्वी मी क्रोएशियाला गेलो होतो. आता भारताचे पंतप्रधान गेले तिथे आणि महाराष्ट्रातील पूल असा एक व्हिडिओ बनवला होता, पण तो खूप उर्मट झाला म्हणून टाकला नाही. आता काल एक दुःखद बातमी आली. आता प्रत्येक विषयावर मला बोलायलाच पाहिजे असं काही नाही. पुलाबद्दल मला काय समजतं, तसं मला इतर विषयांबद्दल काय समजतं म्हणा. मेडिसिनमध्ये मी बाप मनुष्य आहे, स्वतःच सांगतो, पण बाकीकडे सगळा आनंद आहे. तर मला काय वाटतं प्रामाणिकपणे, आणि मी कधी नव्हे ते सरकारच्या बाजूने बोलणार आहे, म्हणजे सरकारचं पण चुकतं, फार पेंगट लोकं येतो, सगळा दिखावा असतो, नको तिथे बाबूगिरी दाखवतात. म्हणजे इथे पूल पडला त्या शहरामध्ये एखादी सहकारी बँक असेल ना, तिथे तुम्हाला खातं काढायचं असेल तर तुमच्या पूर्ण खानदानाला उलट पालट करून तुमची तपासणी करतील. पण इथे लोखंडाने गंजलेले पूर भिरभिरतात, त्यांच्याकडे कोणाचं लक्षच नसतं. पण सरकार तरी काय करणार हो? समजा सरकारने एखादा पूल बांधला किंवा नवीन रस्ता बांधला, तो बांधल्यानंतर 5 मिनिटाच्या आत त्या रस्त्याच्या क्षमतेपेक्षा 10,000 लोक जास्ती संख्येने प्रत्येक नियमाचं उल्लंघन करत आपण तिथे नाचतो राक्षसासारखे हसत. आणि सरकारकडून आपली अपेक्षा असते की अप्सरेच्या गालावरून फिरवलेल्या हातासारखे, म्हणजे मला काही अनुभव नाही त्याचा, पण त्या गालासारखे रस्ते गुळगुळीत असतील. कसं चालणार ते बघा. तर तो, आणि आधीच सांगतोय, व्हिडिओ उर्मट आहे. महाराष्ट्रात एक डोंबिवली म्हणून शहर आहे, त्याच्या शेजारी खिडकाळी म्हणून जागा आहे, तिकडे आलो आहे. हे 1700 वर्षापूर्वी बांधलेलं आहे, अजून तसंच्या तसं शाबूत आहे सगळं सिस्टम वगैरे. काही खिडकाळी बिडकाळीला आलो नाही हो. स्प्लिट म्हणून जागा आहे क्रोएशियामध्ये, तिथे त्या रोमन एम्पररचा पॅलेस आहे. आमच्या खिडकाळीला पण होते, 2 पूल बांधले होते. तसं म्हणतात ना की काळाचा प्रवाह असा असतो की त्या पुलाखालून खूप पाणी वाहून गेलं होतं. आमच्या खिडकाळीला पाणी नाही वाहून गेलं, पूलच वाहून गेले बोंबलायला. आपल्याला ना आपलं स्वतःचं जास्ती कौतुक करायची नतद्रष्ट सवय आहे. ते नालंदा, तक्षशिला वगैरे किती महान लोक होतो आपण. आता मध्ये काय झालं कळत नाही, ती सगळी मरगळ काढून टाकायला पाहिजे. DrRaviGodse from Split, क्रोएशियामध्ये सगळी गडबड चालली आहे ना. इराण म्हणजे मूळचा पर्शिया. पर्शियन लोकांना म्हणे भारतीयांनी शिकवलं, पर्शियननी ग्रीकना शिकवलं, ग्रीकने रोमनांना. ग्रीको रोमन कल्पनांचं पुनरुज्जीवन झालं युरोपमध्ये, रेनेसान्स. त्याच्यातून औद्योगिक क्रांती उद्भवली आणि त्याच्यामुळे युरोप अख्ख्या जगावर राज्य करून गेलं. त्याच्यामुळे अख्ख्या जगाच्या विज्ञानाचं मूळ कदाचित भारतीयांकडून आलं असेल.